पुणे महानगरपालिका प्रचाराची रंगत आता वाढत चालली आहे. प्रत्येक भागातील उमेदवार जोमाने प्रचार करताना दिसत आहेत. अशाच प्रचारात मोठमोठे नेतेही उतरले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भोसरी पिंपरी चिंचवड अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही रॅली शो आणि प्रचार सभा घेतली होती. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवारही उपस्थित होते. आमदार महेशदादा लांडगे यांच्या उपस्थित ही सभा घेण्यात आली होती. अनुराधा देवदास गोफणे, सागर बाबासाहेब गवळी, कविता भोंगाळे, जालिंदर किसन शिंदे हेही उमेदवार उपस्थित होते. ही रॅली शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून प्रारंभ झाली. फुगे प्रायमा दिघी रोड तसेच प्रियदर्शिनी स्कूल, गवळी उद्यान आणि आळंदी रोडपर्यंत ही रॅली संपन्न झाली होती. भाजप उमेदवार प्रतिमेचे हातात फलक घेऊन शेकडो कार्यकर्ते या या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. अत्यंत लोकप्रिय असलेले देवेंद्र फडणवीस यांचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागतही केले. रॅली जसजशी पुढे सरकवत होती तसतशी देवेंद्र फडणवीस यांच्यावर फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजीही होत होती. या रॅलीमध्ये नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि या रॅलीला रंगत आणली.